जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली होती की नमो शेतकरी योजनेचा येणारा चौथा हप्ता नेमका कधी पडणार आहे, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न आहोत. याच्यामध्ये आता प्रामुख्यानं हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तसेच कोणत्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे, तसेच याच्यामध्ये लाभार्थी संख्या किती आहे व कोणते शेतकरी लाभार्थी असणार आहेत, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी Shiva sawandkar स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल. तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामधील वर्षाला सहा हजार रुपये देणारी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे pm Kisan योजना. तर याच धर्तीवर राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन योजना चालू करण्यात आली, तर तिचं नाव नमो शेतकरी योजना. तर या योजनेच्या अंतर्गत सुद्धा राज्यामधील सर्व पात्र शे पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये व दोन्हीचे मिळून असे बारा हजार रुपये सर्व शेतकऱ्यांना मिळणार होते. आता याच्यामध्ये पी एम किसानचे जवळपास सोळा ते सतरा हप्ते बहु बहुतेक सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि जे काही महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा येणारा हप्ता सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली होती, पण आता याची प्रतीक्षा संपली, कारण की आज शासनाच्या माध्यमातून जे काही कृषी महोत्सवाचा कार्यक्रम होता तर याच्या माध्यमातून हा जे काही चौथा हप्ता होता तर याचं वितरण करण्यात चालू झालेलं आहे. म्हणजे आजपासून राज्यामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही पात्र शेतकरी असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा येणारा नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता अर्थातच हे दोन हजार रुपये त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता याच्यामध्ये जर विचार करायला गेला तर pm Kisan योजनेमधील एकूण शहाऐंशी लाख शेतकरी एवढे पात्र करण्यात आले होते, परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांच्या महत्त्वपूर्ण अटी असतील, याच्यामध्ये लँड सीडिंग असेल किंवा ई के वाय सी असेल किंवा आधार लिंक असेल, ह्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या. परंतु जे काही कृषी विभाग असेल तर यांच्या माध्यमातून ह्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि याच्यामध्ये एकूण नव्वद लाख शेतकरी हे नमो शेतकरी योजनेमध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. म्हणजे ह्या नव्वद लाख शेतकऱ्यांना या नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यात हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. याच्यामध्ये जे शेतकरी अजूनसुद्धा याच्यासाठी पात्र नाहीत तर त्यांना काय करायचं आहे, तर त्यांना तू त्यांना त्यांच्या खात्याचे ई के वाय सी पूर्ण करायचे आहे, तसेच आधार लिंक पूर्ण करायचं आहे आणि जे काय लँड सीडचा प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम तुम्हाला दूर करायचा आहे. हे जर तुम्ही तिन्ही अटी पूर्ण दो केल्या तर तुम्हाला येणारा हप्तासुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. आता बहुतांश शेतकऱ्यांच्या अशा अडचणी आहेत की माझ्या सर्व अटी पूर्ण आहेत परंतु माझ्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. तर मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वपूर्ण जर विचार करायला गेला तर शासनाच्या माध्यमातून डी बी टी प्रणाली ही राबवली जात आहे आणि ही डी बी टी प्रणाली म्हणजे सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण की शासनाच्या माध्यमातून येणारा जे काही पैसे असेल, रोख रक्कम असेल किंवा अनुदान असेल, हे सर्व डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्याला जे आधार लिंक आहे तर त्याच खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण की याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा काही कुठे वापर केला जाणार नाही. म्हणजे शासनाच्या माध्यम माध्यमातून जी रक्कम टाकली जाणार आहे ती थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अशी ही प्रणाली, तर याला डी बी टी म्हणतात. याच्यामध्ये आता बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्याला आधार लिंक नसेल तर त्यांनी लवकर आपले आधार लिंक करून घ्या व तुमचं जे काही रखडलेलं अनुदान असेल तर ते तुमच्या खात्यामध्ये त्याच्या माध्यमातून जमा होऊ शकतं. आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना जर हे काही करणं शक्य होत नस नसेल तर सरळ तुम्ही काम करा, तुम्ही एक पोस्टाचं खातं काढून घ्या. कारण ह्या पोस्टाच्या माध्यमातून तुम्हाला जे काही तुमचे रखडलेले अनुदान असेल तुम किंवा के वाय सीचं अनुदान असेल, दुष्काळी अनुदान असेल किंवा पीक विमा असेल तर हे सर्व पैसे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पडू शकतात. याच्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांचे नमो शेतकरी योजनेचे हप्ते रुकलेले आहेत व पी एम किसानचे हप्ते रुकले आहेत. त्याच्या मागचं कारणसुद्धा हे हेच आहे की तुमच्या खात्याला एन पी सी आय अर्थातच आधार बँक लिंक नसल्यामुळं हे पैसे तुम्हाला पडले जात नाहीत. जर तुम्ही हे जर काम वेळेवर पूर्ण केलं तर तुमचे जे काय रुकलेले हप्ते आहेत ते सुद्धा तुमचे हप्ते पडू शकतात. आता याच्यामध्ये नेमकं तुमच्या खात्याला आधार लिंक कोणतं बँक अकाउंट आहे ह्या तर हे कसं बघायचं, याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेला तुम्हाला माय आधार हे नाव टाकून सर्च करायचं आहे. हे सर्च केल्याच्यानंतर तुम्हाला लॉग इनचा पर्याय दिसेल. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो काही बारा अंकी आधार नंबर असेल तर तो आधार नंबर टाकायचा आहे आणि हाच आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवलं जाईल. म्हणजे तुमच्या जर आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुम्ही ही प्रोसेस करू शकता, अन्यथा तुम्हाला ही प्रोसेस करता येणार नाही. हा ओ टी पी टाकल्याच्या नंतर तुम्हाला बरेच सारे पर्याय दिलेले असतील, त्याच्यापैकी तुम्हाला आधार बँक लिंक स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर त्या ठिकाणी तुमचं नाव, तुमचं बँकेचं अकाउंट म्हणजे जे काय कोणतं बँक आहे तर ही संपूर्ण माहिती दाखवली जाईल. म्हणजे तुमचं जे काय पूर्ण शासनाचं येणार अनुदान असेल तर ते याच खात्यामध्ये जमा झालेलं असणार आहे. तर याची खात्री करून घ्या व त्या तिथं तुम्हाला जे बँक अकाउंट दाखवलं जाईल तर त्या खात्याची तुम्ही चौकशी करा, तुमचे पैसे अर्थात तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले दिसतील. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट तुम्हाला नेमकं कसं वाटलं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि तुमच्या जर याच्याविषयी काही अडचणी असेल तर यासुद्धा आम्हाला ह्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, आम्ही तुम्हाला त्याचे पूर्ण पूर्णपणे उत्तर देऊ. तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.